21 मार्च अर्थात अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत यांची तिथीनुसार जयंती. शिवछत्रपती यांची जयंती ही एखाद्या सणासारखी साजरी व्हावी आणि सण कधी तारखेवर साजरी न करता ती तिथीनुसार साजरी व्हावी यासाठी सिन्नर तालुका शिवसेनेच्या वतीने माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली सोमवार दिनांक 21 मार्च रोजी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली व छत्रपती शिवराय यांना कृतज्ञतापूर्वक वंदन करण्यात आले. आपल्या राजांचा जन्मदिवस तिथीप्रमाणे साजरा व्हावा यासाठी सिन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पुतळा परिसर आकर्षक असा सजवण्यात आला होता. सकाळी तालुका शिवसेना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने जयंती उत्सवाकरिता एकत्र आले होते. माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवप्रेमींनी येथील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराज की जय या जयघोषात राजांना मानवंदना करण्यात आली. सर्वांनी राजांना मनोभावे मुजरा केला. या प्रसंगी माजी आमदार राजाभाऊ वाजे, युवा नेते उदय सांगळे, दीपक खुळे, सोमनाथ तुपे, भारत कोकाटे, माजी गटनेते हेमंत वाजे, माजी नगराध्यक्ष किरण डगळे, सोमनाथ पावसे, पिराजी पवार, उदय गोळेसर, ज्योती वामने, पंकज मोरे, चिंचोलीचे संजय सानप, श्रीकांत जाधव, संतोष शिंदे, लक्ष्मण बर्गे, लोकेश धनगर, श्रद्धा नरोडे, बाळासाहेब घुगे, गणेश चव्हाणके आदींसह महिला व युवक शिवसैनिक, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. SCN न्यूजसाठी रोहन भावसार.
सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्ट प्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रार्थ शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज की, राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज की, राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचा, धर्मवीर संभाजी महाराज की, हर हर।
या महाराष्ट्राचे कुलदैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज आज यांची जयंती तिथीनुसार सिन्नर शहरामध्ये जनसेवक राजाभाऊजी वाजे, उदयभाऊजी सांगळे, तसेच हेमंतनाना वाजे असेल, प्रमोद काका चोचवे असेल, आमचे उपजिल्हा प्रमुख दीपकजी खुळे, तालुका प्रमुख सोमनाथजी तुपे, तसेच सर्व सिन्नर शहरातील तालुक्यातील शिवसैनिक ज्येष्ठ या ठिकाणी उपस्थित राहून आजच्या या शिवजयंतीची मानवंदना देऊन नक्कीच या सिन्नरकरांसाठी एक मोठी उपलब्धता, कारण की बघितलं असेल शिवाजी महाराजांमुळंच आज आपण या स्वातंत्र्याचं एक धैर्य आपण आज आपल्यामध्ये आहात. नक्कीच या दिनानिमित्त मी सर्व सिन्नरवासियांना आजच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज 21 मार्च अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज सिन्नर शहरात छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करून तालुक्याचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण शिवसेनेचे पदाधिकारी, शहरातील सर्व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवरायांना अभिवादन करण्यात आलं. खरं म्हणजे वर्षभरात 2 शिवजयंत्या छत्रपती शिवरायांच्या होतात, परंतु शिवसेनेच्या वतीने मराठी तिथीनुसार देखील छत्रपती शिवरायांची जयंती साजरी झाली पाहिजे ही भावना सर्व शिवसैनिक आणि कार्यकर्त्यांची असते आणि म्हणून आज शिवजयंतीच्या निमित्ताने आम्ही सर्वांनी महाराजांच्या पुतळ्याजवळ येऊन त्यांना अभिवादन केलं. खरं म्हणजे छत्रपती शिवरायांची जयंती हा आपल्यासाठी एक सणच असतो आणि म्हणून वर्षातून किती वेळा आपण ही जयंती साजरी केली तरी त्याचा आनंद आणि उत्साह हा आपल्या सगळ्यांमध्ये निश्चितपणाने आहे. मी या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज आज 21 मार्च तिथीप्रमाणे आज महाराजांचा जयंती आहे. या जयंतीच्या निमित्ताने या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय राजाभाऊ वाजे आणि सर्व शिवसैनिक मिळून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आणि घोषणाबाजी करून छत्रपती शिवरायांची जयंती साजरी केली. सर्व सिन्नरकरांच्या साक्षीने हा सोहळा आज इथे पार पडला आहे. अशाच प्रकारे हा सोहळा या पुढेही पार पडेल. शिवसेनेच्या वतीने अशाच प्रकारे ही जयंती आम्ही अशाच उत्साहाने आणि मोठ्या उत्साहाने साजरी करू आणि शुभेच्छा देतो सिन्नरकरांना.